आपण घट जर निरीक्षण करून पाहिला तर हे घट कशाचे बरं असतात किंवा हे घट स्थापन कसे केले जातात, कशासाठी केले जातात? तर आपण जर निरीक्षण करून पुन्हा एकदा पाहायला सांगतो की आपण जी खाली जेव्हा माती पसरतो किंवा माती ठेवतो तत्पूर्वी बऱ्याच जणांकडे एक छोटासा बांबूचा एक छोटासा असा पात्र घेतलं जातं, बांबूचं पात्र घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये घट बसवले जातात. आता बांबूचच का? बऱ्याच ठिकाणी लोकांचा हा प्रश्न असतो, आता आधुनिक काळामध्ये बांबूमध्येच का बसवायचं, आम्ही प्लास्टिकच्या याच्यामध्ये बसवलं तर चालणार नाही का? परंतु आपला हा जो हिंदू धर्म आहे त्या हिंदू धर्म हा विज्ञानाशी निगडीत असलेला किंवा आपल्या पर्यावरणाशी निगडीत असलेला धर्म आहे आणि त्यातनं जी काही उपासना पद्धती आलेली आहे ती हा निसर्गाशीच समतोल साधण्यासाठीचा एक केलेला उपाय किंवा त्याचीच केलेली साधना, पर्यायाने म्हणायला गेलं तर निसर्ग देवतेची केलेली साधना, स्त्री तत्वाची केलेली साधना याच्यासाठीच आपल्याला सांगितलेलं आहे.